मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. पशुसंवर्धन व पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांचे पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत. महाराष्ट्र राज्याच्या पशुसंवर्धन व पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताई मुंडे या नाशिक दौऱ्यावर आल्या असता त्र्यंबकेश्वर येथे दर्शन घेऊन परतीच्या मार्गावर येताना पिंपळगाव बहुला येथे पिंपळगाव युवा प्रतिष्ठानच्या वतीने नामदार पंकजाताई मुंडे यांचे स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे या स्वागतादरम्यान पिंपळगाव बहुला गावातील तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. नामदार पंकजाताई मुंडे या पर्यावरण मंत्री असल्याने कोणत्याही प्रकारचे फटाक्यांची आतषबाजी न करता फक्त शाल आणि हार अशा आदर्श पद्धतीने नामदार पंकजाताई मुंडे यांचा सत्कार करण्यात आला.
अतुल तुम्ही पुढे. अतुल. आम्ही एक दिवस येणार आहोत. छोटंसं निवेदन आहे आमचं, ताईंना दिलेलं आहे मी.
गोपीनाथ मुंडे साहेबांचा.
लोकनेत्या, संघर्ष कन्या, महाराष्ट्राच्या मंत्री महोदया आदरणीय पंकजाताई मुंडे यांचा काल आणि आज नाशिकमध्ये एक नियोजित दौरा होता. त्याच दौऱ्याच्या अनुषंगाने आज त्र्यंबकेश्वर येथे एक उद्घाटन प्रसंगी ताईंचं आगमन झालं होतं आणि तिकडनं तो कार्यक्रम आटपून परत येताना या ठिकाणी पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने पिंपळगाव बहुल्यातील सर्व युवक, आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक सर्वांच्या वतीने या ठिकाणी ताईंचं जोरदार असं जंगी स्वागत करण्यात आलं. ताई पर्यावरण मंत्री असल्या कारणाने कुठल्याही प्रकारचे फुलं, जेसीबी किंवा फटाके यांचा कुठलाही वापर न करता एक हार आणि शाल देऊन एक अत्यंत साध्या पद्धतीने या ठिकाणी पंकजाताईंचं स्वागत या पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं. या निमित्ताने या पिंपळगावकरांच्या वतीने ताईंना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आणि पुढील राजकीय वाटचालीसाठी आमच्या सर्वांच्या वतीने खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.